तर मित्रांनो बघा, इथं अजिंक्यतारा किल्ला बांधलेला आहे. सक्षम तांडेल याच्या घरी साकारलेला हा बघा किल्ला आहे आणि तो ह्या मुलाने म्हणजे छोटा मुलगाच आहे सक्षम तांडेल किल्ला बनवलेला आहे, तो पण सिंधुदुर्ग किल्ला. बघा एकदम असा भारीमध्ये बनवलेला आहे तो किल्ला. तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे आपल्या गावातील म्हणजे आमचे कळमुसरे गावातील लहान मुलांनी केलेले किल्ले. तर किल्ले पाहायला जाऊया, कशी मेहनत घेतली त्या बनवण्यासाठी आणि कसा छंद लागलेला आहे त्यांना, म्हणजे पूर्वीपासूनच ती म्हणजे छोटे मुलांना लागलेली आवड आहे. तर चला पहिलं किल्ला बघूया, नंतर आपण जाणार आहोत थोडा शॉपिंगसाठी, म्हणजे फटाके आणायला. दिवाळी आहे, दिवाळीचं फटाका आणण्यासाठी चाललो ते कोपरोलीला. म्हणजे आमच्या कलमुसरे गावातील पिंट्या नाईक आणि महेश नाईक यांचा दुकान आहे मायरा नायरा होलसेल फटाका मार्केट. तर तिथंच जाऊन आपण होलसेल भावात आणणार होते फटाके. चला आता कोपरोलीला पहिला जाते, कोपरोलीशी आणते ते फटाके, नंतर आपल्याला पाहायला मिळणारच आहे मुलांनी बांधलेले किल्ले. तर किल्ले बनवण्यासाठी त्यांनी भरपूर अशी मेहनत घेतलेली आहे. तर चला व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओचा शेवटपर्यंत आनंद घ्या. तर इकडं आपला बच्चा आहे स्पर्श पाटील, माझा बच्चा आहे. याच्याचसाठी फटाके आणायला चाललून कोपरोलीला मायरा नायरा होलसेल फटाका मार्केट येथे. बाबू, कुठलं कुठलं तुला फटाकडे पाहिजे?
स्काय शॉट, रॉकेट, चक्करी, पाऊस, करकऱ्या, रॉकेट, अजून सुतली बॉम्ब, हे सगळे पाहिजे मला.
आपटी बॉम्ब, बीडी बॉम्ब,
आपटी बीडी बॉम्ब पाहिजे, पण मला आपटी बॉम्ब नको.
तर बाबू जायचं आता?
चला.
कुठे जायचा?
कोपरोली.
कोपरोली. नंतर कुठं आपल्याला जायचं आहे? किल्ला बघायला ना? चल तर मग आता आपण जाऊया.
कोपरोलीला.
तर मंडळी आपण आता आलेलो आहो कोपरोलीला. कोपरोलीला आहे तो मायरा अँड नायरा फायरवर्क, म्हणजे होलसेल भावात मिळणारे फटाके.
येथे म्हणजे आपला पिंट्या नाईक आहे, त्याचा स्वतःचा दुकान आहे. बघा इथं स्वस्त आणि मस्त सगळं फटाके भेटतात. तिथून आपण घेणार आहोत ते फटाके. इथं पिंट्या नाईक आहे, आपलं फटाकडं सगळं पार्सल करत आहे. आणि छोटी मंडळी म्हणजे फटाके देवासाठी आहे नील नाईक, इकडं गिरीश नाईकचा मुलगा, इकडं पारस. पारस, ए पारस,
फारच काय
बघा हे फटाके देवासाठी आहेत. आणि यो आपला मुलगा, याच्यासाठी फटाके घ्यायला आलेलो होते आपण कोपरोलीला, मायरा आणि नायरा होलसेल फटाका मार्केट. इकडं मामा आहेत. मामा, फटाके किती घेतलं?
घेतले आता काय देतील ते, पोरांना पाहिजे ते पाहिजेत ना.
मस्त आहे ना, होलसेल भावात भेटतात?
त्यांची दिवाळी, आपले काय.
होलसेल भावात भेटतात ना पूर्ण?
हा, होलसेल होलसेल चांगला आहे एकदम.
नक्कीच. तर तुम्ही पण या.
ओके.
बघा कोपरोलीला आपला पांदिव रोडला युनियन बँकेच्या समोरच आहे मायरा आणि नायरा होलसेल फटाका मार्केट. पिंट्या नाईक आहे, याचा स्वतःचा दुकान आहे. या तुम्ही पण, आम्ही पण घेतलं फटाका, तुम्ही पण या.
ठीक आहे, माझी तर्फे तुला.
बाबू काय काय घेतलं दाखव. बघा आमच्या बाबूसाठी कते जवळजवळ 2500 रुपयाचं फटाके घेतलेलं. बाबू खुश झालास ना आता? खुश ना? दिवाळी जोमात. चला तर आपल्या पिंट्या नाईकच्या दुकानात आपण खरेदी केली, 2500ची खरेदी केली. एक आपल्याला फटाका मस्त फ्री दिला आणि स्वस्त आणि मस्त इथं आपल्याला फटाके भेटलेले आहेत. तर धन्यवाद पिंट्या नाईक. इकडे छोटी मंडळी आहे, पिनी आहे, निशू आहे. आणि बाबू तुझं नाव काय? वेदांत. तुम्ही यो किल्ला बांधलेला हो का? बघा छोट्या मुलांनी बांधलेला किल्ला बघा कुठला आहे तर रायगड किल्ला. किल्ल्याची माहिती पण इथं दिलेली आहे बघा. आणि किल्ला बघा कसला भारी बनवलाय. ही किल्ले बनवण्याची पहिल्यापासून परंपरा आहे आणि छोटे मुलांना तर याची आवड आहे. भाऊ तुला आवड आहे ना किल्ले बनवण्याची? कधीपासून बनवतास? किती वर्ष झालं किल्ले बनवण्याला? गेल्या वर्षी बनवलेलास?
नाही, पहिल्यांदा बनवलं.
यंदाच बनवला? पहिल्यांदा. पिनी सांगते पहिल्यांदाच बनवला. तर बघा छोटे मुलांना भरपूर असा आनंद असतंय की घराजवळ किल्ला बांधायचा. त्याच्यासाठी बघा ते माती आणतात शेतात ही आणि असा किल्ला बनवतात. आणि मावलं बघा इकडं राजे आपले शिवाजी महाराज किल्ल्यावर ठेवतात मस्त. आणि इकडं बघा मस्तपैकी अशी रांगोळी काढलेली आहे पिनीने. पिनी रांगोळी तूच काढलीस ना? तर बघा छोटी मुलगी आहे पिनी, तिने मस्तपैकी रांगोळी काढलेली आहे. तर बघा मित्रांनो, आदर्श भवनाशी यो किल्ला बांधलेला आहे बघा. मुलांनी किल्ला बनवलेला आहे, तो पण सिंधुदुर्ग किल्ला. बघा एकदम असा भारीमध्ये बनवलेला आहे तो किल्ला आणि तो बनवलेला आहे या मुलांनी. आता सध्या एकटाच आहे. भाऊ, नाव काय तुझा?
वेद.
वेद. किती जणांनी यो किल्ला बनवला?
5.
5 जण आहे का? किती दिवसांनी यो पूर्ण केला किल्ला?
6-7 दिवस.
6-7 दिवसांनी किल्ला बनवला यो. तर बघा मित्रांनो, 6-7 दिवसात हा किल्ला बनवलेला आहे. बघा, सेम कॉपी बनवलेली आहे सिंधुदुर्ग किल्ल्याची, सेम कॉपी. बघा, पूर्ण असा देखावा बनवलेला आहे. बघा, डिझाईन बघा. आणि याच्यासाठी बाबू मेहनत जाम घेतली असाल ना तुम्ही?
मग दम घाम.
माती कुठून शेतांशीच आणली हो का?
शेतांचीच माती.
तर हे किती वर्ष झालं तुम्ही किल्ला बनवता?
झालं 4-5 जास्त.
4-5 वर्ष जास्त. तर पहिल्यापासून म्हणजे आवडच आहे तुम्हाला काय?
हो, आवड.
तर बघा मित्रांनो, पहिलेपासूनच मी सगळ्यांना म्हणजे छोटे मुलांना आवड असते की दिवाळी आली की आपण किल्ला बनवावा. तर बघा, मस्तपैकी बनवलेला आहे तो सिंधुदुर्ग किल्लाचा देखावा म्हणजे किल्ला.
नाही, सिंधुदुर्ग. जंजिरा. जंजिरा नाही, सिंधुदुर्ग आहे.
तर बघा, यो किल्ला आहे तो माझ्या मुलांनी बनवलेला आहे. छोटासा किल्ला आहे. बाबू, यो किल्ला कसा काय बनवलास तू?
तो किल्ला मी माती आणली शेतातून आणि मग इटा बिटा ठेवल्या का, त्याच्यावर फडकं टाकला आणि कमी माती लागायसाठी मी फडका टाकला आणि मी सगळी तर माती लावली, पाणी लावलं त्याला सकाळी आणि पुतल्या यो सावली जायसाठी नारळ आणि काठी यूज केली.
हां,
पुढच्या वर्षी मी याचे पण भारी बनवेन. इथं मोठे किल्ले बनवेन, असा मोठा स्क्वेअरमध्ये, आणि तिथं पुतळे पण जास्त नाही. इथं कसा एकच आहे तोफ आहे, महाराज आहे, पण तो छोटा आहे म्हणून आता मी पुढच्या वर्षाला मोठा बनवेन आणि त्याच्यासाठी मी 10 दिवस घेईन. म्हणजे पहिले स्टार्टिंग पासून 11 तारखेला मी बनवायला स्टार्ट करेन आणि मग 18 तारखेला होईल.
नक्कीच. तर बघा, माझ्या मुलाने छोटासाच आपला किल्ला बांधलेला आहे. बघा, मातीचा बनवलेला आहे तो किल्ला. मुलांना आवड असते की आपल्या घराजवळ एक किल्ला असावा. तर बघा, माझ्या मुलाने कसा बनवलेला आहे छोटासाच किल्ला. तर त्याच्यासाठी बघा, त्यांनी शेतांशी आणली माती, खाली विटा टाकल्या, नंतर त्याच्यावर माती. जास्त काय ये नाही, मावले नाही, फक्त महाराज आहेत आणि एक तोप आणि एक मावला.
आणि लादी पण आहे इथं, इथं लादी आहे.
इथं लादी आहे का बघा. तर वरती त्यांनी छत म्हणून बघा वरती कशी नारळाची कवटी लावलेली आहे आणि एक सपोर्ट म्हणून एक लोखंडी सलई आहे.
ऊन नको यायला.
ऊन नको लागायला बोलतं महाराजांना.
तर मित्रांनो बघा, इथं अजिंक्यतारा किल्ला बांधलेला आहे. सक्षम तांडेल याच्या घरी साकारलेला हा बघा किल्ला आहे आणि तो ह्या मुलाने म्हणजे छोटा मुलगाच आहे सक्षम तांडेल. तर तुम्ही यो कधी किल्ला बांधला?
म्हणजे तरी आता 2 दिवसापूर्वी.
2 दिवसापूर्वी. दरवर्षी तू किल्ला बांधतास का असा म्हणजे मातीचा?
हा, दरवर्षी.
तर पहिलेपासून म्हणजे आवडच आहे तुला.
हा.
तर बघा छोटा मुलगा आहे यो सक्षम तांडेल, यांनी बघा किल्ला कसला बनवलेला आहे तो अजिंक्यतारा किल्ला. आणि याच्यावर बघा सगळं मावलं आहेत, वरती मंदिर आहे आणि वरती बघा तोप बी बुरुज, दरवाजा, तलाव, विहीर, वाडा, महादेव मंदिर, हनुमान मंदिर, दरवाजा, मंगलाई देवी मंदिर. बघा मस्त साकारलेला किल्ला आहे. आणि इकडं छोटी मंडळी आहे सगळी. बघा त्यांना आवड असते की आपल्या घराजवळ किल्ला असावा. तुझं नाव काय बाबू? रुद्र. तुझा?
माझा अर्णव गायकवाड.
अर्णव गायकवाड. भाऊ तुझं नाव काय? दियान. तुझा? अंश. तुझा? तनिष. सक्षम तांडेल. आणि हे दोन मित्र आहेत छोटासा. तुझं नाव काय बाबू? तुझा? आरुष. बघा मस्तपैकी बनवलेला आहे छोट्या मुलांनी हा किल्ला, तर छान आहे. तर मित्रांनो इथं बघू शकता हो तुम्ही शिवनेरी किल्ला बनवलेला आहे छोट्या मुलांनी. बघा देखाव कसा बनवलेला आहे, एक नंबर. हा आहे शिवनेरी किल्ला आणि हा बनवलेला आहे या छोट्या मुलांनी. बघा तुझं नाव काय बाबू?
दैविक आहे आमचा यो भाई आहे, त्याला रोज आम्ही कुटताव.
दैविक. दैविक भाई आहे बोलता. दीदी तुमचा नाही किल्ला बनवला?
मी नवलाय.
बनवला. चल मग तुमच्या घरी जाऊया.
याला याला
तर हा बघा सिंहगड किल्ला साकारलेला आहे. तर कोणी हो बनवला मित्रा?
रोनक दादानी, रोनक दादानी.
रोनक दादा. रोनक दादा कुठं आहे? बघा या रोनक दादानी यो किल्ला बनवलेला आहे. किती दिवसांनी केलास यो? 2 दिवसांनी. दरवर्षी करतोस का किल्ला? दरवर्षी किल्ला करत असताना. आणि हे त्याचं कारागीर आहेत सगळं, सगळेही किल्ले बनवलेले आहेत. छोटी मंडळी आहे इथं.
आम्ही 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 वायदा केलाय.
किल्ल्यांची भरपूर अशी आवड असलेली हे छोटी मंडळी आहे.
आम्ही वादा केलाय म्हणजे आज थोडीशी हेल्प करायला.
हेल्प करायला. दीदी तुम्ही किल्ला बनवला? चला तुमची आता किल्ला बघायला चला जा. तर बघा मंडळी हा एक सिंहगड किल्ला बनवलेला आहे या दीदीने. दीदी नाव काय तुझा? उपासना. तर यो किल्ला कोणी बनवला? तुम्ही आणि दादा. दादा कुठं आहे? यो दादा आहे. किती दिवसात यो किल्ला बनवला तुम्ही?
2
2 दिवसात. आणि माती कुठून आणली?
शेतातून.
शेतातनं. 2 दिवसात म्हणजे किल्ला यो तुम्ही पूर्ण केला. तर दरवर्षी किल्ला बांधताव का?
हा.
तर किल्ला बांधण्याचा मुख्य उद्देश काय आहे?
दिवाळी सण जो आहे तो शिवाजी महाराजांच्या कालापासून साजरा करतात.
तेव्हा जे किल्ले जिंकले आहेत त्याच्यामुळं जेव्हा तो सिंहगड जिंकलेला आहे तेव्हा त्याच्या उद्देशानं मला तर वाटतं किल्ले बांधले.
नक्कीच. तर म्हणजे दिवाळी जवळ आली खरे Killa बांधायला सुरुवात करताना, आणि प्रत्येकाला याची आवड असते ना, सगळ्यांना आवड असते, घराजवळ Killa असावा असा प्रत्येकाला वाटतंय, बरोबर ना?
हां.
तर बघा हा एक Killa बनवलेला आहे तनुज,
त्यांनी बनवलाय, त्यांनी बनवलाय.
तनुजने बनवलेला आहे का?
काय माहित तो क्लासला गेला असेल, काय काय क्लासला नाही गेला, फटाकडा गेला, फटाकडा आणायला गेला जोरी सायकलवर गेला. हा बघा Killa.
कुठला Killa आहे तो दीदी?
माहिती नाही.
पण Killa बनवलाय नक्कीच. चला,
रायगड आहे जोरी, रायगड आहे, रायगड.
तर हा एक Killa बनवलेला आहे जंजिरा Killa, तो बनवलेला आहे बिट्टूनी. बिट्टू, तू एकट्याने बनवलास का Killa? एकट्याने बनवला? आणि सपोर्टला कोण कोण होतं? तुझा मित्र हे होतं का? एकटाच? आत्या होते का? म्हणजे बघा या छोट्या मुलांनी एक Killa बांधलेला आहे बघा, त्याच्यासाठी मेहनत किती लागते, माती आणायची, आणि घराजवळ Killa असावा असा प्रत्येकाला वाटते, कारण कसं आहे दिवाळी आल्यावर किल्ल्यांची ओढ लागते ती प्रत्येक मुलाला. तर हे बघा छोटं मंडळी आहे, किल्ल्यांची प्रत्येकाला आवडच असते. तर बिट्टू, दरवर्षी Killa बांधतास का तू? दरवर्षी बांधतात. तर या पुढच्या वर्षी कसला Killa बांधणार आज? वाटेल तो. चला, काय बोला नाही, पण त्याच्या मनान हाय काय दुसरा Killa याचे भारी बनवू आपण. तर मित्रांनो बघितलं ना, छोट्या मुलांनी बांधलेले किल्ले आहेत. म्हणजे दिवाळी एकदा आली ना की Killa बांधायला सुरुवात होते, आणि Killa बांधलं ना ते प्रत्येकाने वेगवेगळं असं बांधलेलं आहेत. म्हणजे कोणी मुरुड जंजिरा, तर कोणी सिंधुदुर्ग, कोणी रायगड, असे वेगवेगळे Killa बांधले. म्हणजे महाराजांनी जे बांधलेले Killa आहेत त्यांची एक आठवण म्हणून Killa बांधतात. म्हणजे दिवाळी एकदा आली की छोट्या मुलांना ओढ लागते ती Killa बांधायची. तर बघितलं ना, मस्त प्रत्येकाने बांधलेले आहेत ते Killa. आपल्या घराजवळ Killa असावा आणि महाराजांची एक आठवण म्हणून Killa बांधलेले आहेत. तर चला, कशी वाटली व्हिडिओ? आवडली असली तर लाईक, शेअर, कमेंट करा. तर भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.